अरे कोण म्हणतं लगीन केल्यावर वाटोळ होतंय? अरे कोण म्हणतं लगीन केल्यावर वाटोळ होतंय? लगीन केल्यावर काय होतं माहितीये का तुम्हाला?
बरं तुम्ही सांगा की मग.
आता मी सांगतो ऐक मग.
ऐका.
लगीन केलं ना अशी सोन्यासारखी आपल्याला बायको भेटते बघा.
बर.
एक बायको भेटते.
एक ऑफर म्हणून दुसरी देत नाही ती होय.
हा. देते ते की, पण ती कसं असतंय माहितीये का, बॅक साईड नसते ऑफर म्हणून. तिला काय म्हणतात माहितीये का?
मग तुम्ही पण बॅक साईडनच जावा माघारी.
अगं अर्पिता, मला तसं नव्हतं का म्हणायचं. मला सांग, बायकोसोबत मेहुणी असती का नाही?
असती.
मग ती कशी पाठीमागच्या साईडनं सपोर्ट करते का नाही? हा, पहिल्यांदा जरा
पुढनं करते ती मागणं करते एवढंच.
हो, मग ती समोरासमोर काय असेल ती करते, बरोबर का? पैशाची मदत अथवा सकाळ संध्याकाळ जेवण देते आपल्याला.
खायला ढोसाला तीच देते, पण नाव मेवणीच निघतं का तर ती छान दिसते.
हा, कारण की ती बॅक साईडनं सपोर्ट करते.
मग लगीन करताना काय झोपी गेले होते का?
हा, ती बॅक साईडनं पैसे देते आपल्याला, बरोबर का नाही?
हा, बॅक साईडने पैसे दे, लगीन झालं नाही तर पैसे देते.
तू कसं काय पण बोलायला अर्पिता?
काय देते ही सांगा की, काय देते सांगा की, सांगा.
अगं पैसे देते ग.
पैसे देऊन बॅक साईडने सपोर्ट कशी काय करते?